निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
Sangamner सह दुय्यम निबंधक कार्यालय क्रमांक दोन येथे चाललेल्या भ्रष्ट कारभाराला लगाम लावा. आपण प्रसिद्ध केलेल्या बातमीनंतर त्या खरेदी खताला तहसीलदार साहेबांनी नजराणा भरण्यास सांगितल्याचं माहिती प्राप्त होत आहे. परंतु सरकारची फसवणूक करणाऱ्या जमीन देणार घेणार यांच्यासह अधिकाऱ्यावर काय कारवाई करणार याकडे आता तालुक्याचं लक्ष लागलंय. संगमनेर तालुक्यातील साकूर महसूल विभागातील जांभूळवाडी शिवारात एका जमिनीचा घोटाळा समोर आलाय. सिलिंग ॲक्टनुसार या जमिनीची खरेदी विक्री करण्यासाठी जिल्हाधिकारी यांची परवानगी हवी असते, तशी कायद्यात तरतूद आहे. परंतु या हा कायदा धाब्यावर बसून खरेदी घेणार व देणार यांनी अधिकाऱ्यांना हाताशी धरून संगनमतानं शासनाच्या डोळ्यात धूळफेक केली आहे. तसेच संबंधित जमिनीच्या मालकानं याबाबत आणखी काही व्यवहार केले आहेत, परंतु हे व्यवहार सिलिंग ॲक्टचा भंग करणारे असल्यानं म्हणून हे व्यवहार पूर्ण झाले नाहीत. परंतु आता खरेदी खत करणारे जमीन देणार आणि घेणार यांनी सह दुय्यम निबंधक कार्यालय यांना हाताशी धरून शासनाची फसवणूक केली आहे. शासनाचा लाखो रुपयांचा महसूल जो आहे तो बुडवला आहे. याच्या अनुषंगाने आता तहसीलदार धीरज मांजरे यांनी आपल्या बातमीची दखल घेऊन सदर खरेदी खत वैध ठरवण्यासाठी नजराणा भरण्याचा आदेश दिलेला आहे. परंतु हे सर्व होत असताना तहसील संगमनेर यांनी जो निर्णय दिला आहे याची माहिती संपूर्णतः प्राप्त झालेली नाही, आपल्यापर्यंत आलेली नाही. परंतु सदर जमीन ही शासनानं सरकार जमा करून घ्यावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. त्याचबरोबर संबंधित लोकांवर खरेदी देणार, खरेदी घेणार व संबंधित अधिकारी यांची चौकशी व्हावी, तसेच त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. तसेच सदर अधिकारी यांनी असे अनेक नियमबाह्य खरेदी खत केल्याच्या तक्रारी देखील आमच्याकडं प्राप्त होत आहेत. याविषयी एका संबंधित शेतकऱ्यानं माहिती दिली आहे.
हॅलो, मी घमाजी उमा खेमनर. आमची पूर्वीची वडिलापार्जित जमीन होती, ती शिलिंग आठमध्ये सरकारने काढून घेतली होती. जास्त जमीन असल्यामुळे पाच एकर आठ गुंठे काढून घेतली होती. ती कालांतरात आज त्या एक चांडे म्हणून नावाच्या व्यक्तीला भेटली, ती वाटप करण्यात आला सरकारने आणि ती तिने आज विकायला काढली होती. ती बी आम्ही एक वर्षापूर्वी व्यवहार केला होता एकसष्ट लाखाला आणि त्याच्या अतिरिक्त जमीन म्हणून असा शारा होता. तर आमच्या बोलीमध्ये होते का हा शारा तुम्ही काय असेल तो काढून घ्यायचा तुमच्या पद्धतीनं. त्याला आमचे आठ नऊ दहा महिने गेले, त्यांना काय तो शारा निघला नाही. मग ते म्हणे आम्हाला फसवलं म्हणे, निघला निघला शहरात चला म्हणे आणि खरेदी करून घेऊ आज. तिथं गेलो मग आम्ही उतारा नवा काढला, तो शहरा काही उडेल नव्हता. मग त्यातला त्यांना म्हणलं आम्हाला पंधरा लाख रुपये राहू द्या, खरेदी करून घ्या, तुम्ही शहरावरून आणलं तुमचे पैसे घेऊन जा. ते काय ते नाही म्हणे. मग आम्ही तो व्यवहार त्याचा रद्द केला. त्यांना इथं घरी खरेदीला जायचं म्हणजे वीस लाख रुपये दिले होते आम्ही. दहा लाखाची वीस हजार म्हणून नोटरी करेल होती. मग नंतर ते पैसे काही मागं घेतले, नोटरी त्यांनी कॅन्सल केली, सोसायटी भरली होती ती राहिलेली आहे अजून त्यांना का तसे पैसे काय राहिलेले आहेत. आणि त्यांनी ज्याशी नोटरी कॅन्सल केली का त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच त्याच्यातले दोन व्यक्ती होते त्यांनी आणि त्यांनी अजून एक व्यक्ती पाहिला आणि दुसऱ्या दिवशी लगेच कागद करून घेतला त्याचा. मग त्यांना कसं काय परवाना आला? एक एक रात्रीमध्ये परवाना कसं काय आला? परवाना कुठला आणलेला नाही, सरकारची फसवणूक केली यांनी. त्याच्यावर मग आम्ही फेरफार काढले जुने तर ते नवीन शर्त निघते त्या जमिनीवर.
नवीन शर्त निघते त्या उतार्यावर.
हो.
तर तुम्ही ज्यावेळेस हे तुम्हाला माहिती झालं का ही बोगस खरेदी खत केलेले आहे संबंधित अधिकाऱ्यांनी आणि ह्या सगळे देणार घेणाऱ्यांनी मिळून, तर त्यानंतर तुम्ही कोणाकडं वर
हो. हा हा. आम्ही तलाट्याला अर्ज दिला, मग तर सर्कलला दिला, परत तहसीलला दिला, प्रांत कार्यालयाला दिला, कलेक्टरला अर्ज दिला.
हां हं. अच्छा.
त्याची अजून कुठलीच काही चौकशी नाही.
अर्ज देऊन किती दिवस झाले असतील?
अर्ज देऊन तरी पंधरा दिवस होत आला असेल.
तहसीलदार साहेबांचं काय म्हणणं आलं याच्यावर?
तहसीलदार कमी त्याशी गेलतो तर ते म्हणे अजून आमच्या का अर्ज झाला नाही.
हं.
दोन दिवसापूर्वी मी गेलो होतो, दोन दिवसापूर्वी त्यांच्याकडे, ते म्हणे आमच्या का अर्जच येईल नाही म्हणे.
हं, हं. हं. संबंधित तुमच्या तक्रारीनंतर आम्ही देखील तहसीलदारांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, त्या रजिस्टरशी बोललो ज्यांनी खरेदी खत केलं ते रजिस्ट्रार, तर ते त्यांचं असं म्हणणं आहे की बुवा तहसीलदार साहेबांनी देणार घेणार यांना बोलावून घेतलं आणि त्यानंतर जो नजराणा असतो पन्नास टक्के तो नंडा दंडात्मक करून पंचवीस हजार वाढून असा पंच्याहत्तर टक्के जो नजराणा आहे तो त्यांच्याकडून भरून घेण्याचं त्या ठिकाणी तहसीलदारांनी आदेश केला आहे.
हो. हां. हां.
त्याच्यावर तुम्ही समाधानी नाही का?
अहो, आदेश केला तर मग आमच्या खरेदीच्या दिवशी तोच आता जो वकील तोच वकील आणि ते तहसीलकडे गेले होते, तर ते म्हणे ही परवान्याशिवाय नाही जमणार.
हां.
मग तेव्हा त्याला परवाना द्यायला तहसीलला काय झालं त्या टायमाला, आमच्या खरेदीच्या टायमाला आम्ही तहसीलचा सल्ला घेतला ना, हे शारा काय आहे बुवा, जमीन कशी आहे, तर तो म्हणे परवाना लागेल त्याला.
हं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
मग आज कसं काय मी परवाना तहसील स्वतः देऊ राहिला इथं, मग आम्हाला द्यायला काय झालं, जमीन आमची, आम्हाला द्यायला काय होतं झालं.
हं, हं, हं. हं.
मी कोर्टात केस टाकणार आहे तहसीलच्या आणि रजिस्टरच्या विरोधात, जर त्यांनी परवाना आणला, जर खरेदी खत पक्क केलं तर.
हं. नाही, आता खरेदी खत तुमची इच्छा काय नेमकी आता त्यांना दंडात?
हे सरकार जमा व्हावं परत, खरेदी खत रद्द होऊन सरकार जमा व्हावा आणि घेणार देणार यांना मूळचं माहिती की घेणार आमचे पुतणेचे आहेत आणि तो देणारला तर माहितीच आहे त्याला शिलिंग आतमध्ये भेटेल.
हं. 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 हं.
मग यांनी फसवणूक केली सरकारची, यांनावर गुन्हा दाखल व्हावा आणि जमीन सरकार जमा व्हावा परत.
हं. हं. अधिकाऱ्यांबद्दल काय मग?
मग अधिकाऱ्यांनी जर असं चुकीचे केलं तर अधिकारी सुद्धा सस्पेंड व्हायला पाहिजे.
हं, हं, हं.
अधिकारी सस्पेंड, जे जे दोषी ठरतील ते सस्पेंड व्हायला पाहिजे, ही आपली मागणी राहणार कायमस्वरूपी.
हं. आता तुम्ही म्हणताय तर तुमचे जे अर्ज आहेत ते तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत दिलेले आहे, बरोबर?
हो, दिलेले आहेत ना पोष आहे आपल्याकडे त्यांची.
तर अ, त्यांनी दखल घेतली नाही असं तुमचं म्हणणं?
अजून काहीच दखल नाही, मला कुठलंच कोणचं हे आलेलं नाही.
आणि तहसीलदार पण फिरवाफिरवी करताय. तहसीलदारांनी ऑलरेडी त्यांना पंच्याहत्तर टक्के नजराणा भरायला लावलाय, पण तुम्हाला तुम्हाला सांगताना म्हणताय की माझ्यापर्यंत अर्जच आला नाही.
तहसीलदार फिरवा फिरवा आता मी हो मी पोस्ट दाखवली त्यांना त्या परवा दिवशी इथे ते म्हणे आपल्या अजून अर्जच नाही आहे तुमचा.
कुठं असं वाटतंय का तुम्हाला का बा कुठंतरी शासन जे आहे, हे अधिकारी जे आहेत ते काहीतरी भूलभुलैया?
कुठेतरी अधिकार अधिकारी कुठेतरी व्हायबल झाले आणि त्यांचं काहीतरी चालू.
हां. अच्छा.
हो.
तर आता पुढचं काय तुमचं, अं, पुढं काय करणार?
यांनी जमीन खरेदी रद्द करून सरकार जमी जमा केली पाहिजे आणि हे घेणार देणार जेवढे आहेत ना दोषी यांच्यावर सरकारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
आता न्यायासाठी कोणाकडे जाणार? धनाची पूजा, यशाचा प्रकाश, कीर्तीचं अभ्यंग स्नान, मनाचे लक्ष्मीपूजन, संबंधाचा फराळ, समृद्धीचा पाडवा, प्रेमाची भाऊबीज अशा या दीपावलीच्या जोर्वे जिल्हा परिषद गटातील सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन शिंदे पाटील, भाजपा युवा नेते तथा कट्टर विखे पाटील समर्थक, तसेच रवींद्र पाटील गाढे उर्फ पप्पू शेठ, युवा उद्योजक तथा कट्टर विखे पाटील समर्थक. तर तुम्ही आता न्यायासाठी काय पुढचं पाऊल काय असणार तुमचं? न्याय मागण्यासाठी कोणाकडे जाणार नाही?
न्यायासाठी विखे पाटलांक उद्याकडे मी जाणार आहे.
हां.
ते मला तरी वाटतं ते न्याय द्यायला पाहिजे त्यांनी व्यवस्थित.
हं.
परत त्याच्यानंतर बावनकुळे साहेब आहेत त्यांच्याकडे बी जाणार आहे आणि कोर्टात एक केस दाखल करून टाकणार आहे त्याची.
हं. हं, हं.
जे कारण का जमीन आमची पूर्वीची वडिलापार्जित जमीन आहे आमची, आम्हाला घेण्याचा अधिकार आहे.
हं. हं, हं. शंभर टक्के.
हो.
आता तुमच्याकडे किती शेती शिल्लक आहे?
कुठली
आता तुमची अ, वडिलोपार्जित शेती किती तुमच्याकडं?
आहे? आम्हाला तिघ जण बघा, अठरा अठरा एकर आहे प्रत्येकाला.
हां हां. जे राहते बागायते?
जे राहते खडकमाळ.
अच्छा, ठीक आहे. टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा.
तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.